फरमाईश आपल्या बेल्हा वासियांकडनं आलेली आहे आणि हे लोकगीत आपल्यासमोर गाणार आहेत अमृता. तर आणि या लोकगीताचं एक खास वैशिष्ट्य, ह्या लोकगीताला आपल्यासमोर नृत्य सादर करणार आहेत एक असे कलाकार ज्यांनी अनेक मराठी गीतांचं नृत्य दिग्दर्शन केलंय आणि साजन बेंद्रे यांच्या गाजलेल्या बोल मैं हलगी बजाऊ क्या या गीतात व्हिडिओमध्ये ज्यांनी हलगी वाजवली ते महेश भांबीड आपली खास अदाकारी या नृत्यात आपल्यासमोर सादर करणार आहेत. तर सादर करीत आहोत अमृता यांच्या आवाजात पहिल्यांदा येडामायच्या गीताची ही खास फरमाईश असलेली झलक.
कसं सांगू माय तू माझ्यासाठी काय, तुला कसं सांगू माय तू माझ्यासाठी काय, तू माझ्यासाठी काय. एका बाजूला सारा जग, एका बाजूला माझी रमाय, एका बाजूला सारा जग, एका बाजूला माझी रमाय. तुला कसं सांगू माय तू माझ्यासाठी काय, तुला कसं सांगू माय तू माझ्यासाठी काय, तू माझ्यासाठी काय. एका बाजूला सारा जग, एका बाजूला माझी रमाय, एका बाजूला सारा जग, एका बाजूला माझी रमाय. लिओनी भळवरी कुंकवाच देणं, जगतो मला मस्त मस्त कसलं घेणं देणं. आगली उन्हा भाळावरी भंडाऱ्याच लेणं, जगतो माझा मस्त नसत कसलं घेणं देणं. तूच माझे आई माझ्या पाठी उभी राय, तूच माझे आई माझ्या पाठी उभी राय, माझ्या पाठी उभी राय. एका बाजूला सारा जग, एका बाजूला माझी येडामाय, एका बाजूला सारा जग, एका बाजूला माझी येडामाय.
सारे जग हाय येडामाय
कसं सांगू माय तू माझ्यासाठी काय, कसं सांगू माय तू माझ्यासाठी काय, तू माझ्यासाठी काय. एका बाजूला सारा जग, एका बाजूला माझी येडामाय, एका बाजूला सारा जग, एका बाजूला माझी येडामाय. आई घेतले मी तुझा ग हा ध्यास, उडाला माझ्यावरचा तुझा ग विश्वास. जर काही घेतला मी तुझा हा ग ध्यास, उडाला तुझ्यावरचा माझा ग विश्वास. तूच माझे माय तू पाठी उभी राय, तूच माझे माय तू पाठी उभी हाय, तू पाठी उभी हाय. एका बाजूला सारा जग, एका बाजूला माझी येडामाय, एका बाजूला सारा जग, एका बाजूला माझी येडामाय, एका बाजूला सारा जग, एका बाजूला माझी येडामाय, एका बाजूला सारा जग, एका बाजूला माझी येडामाय.
खरं तर बक्षिसाची बरसात या ठिकाणी खरं तर मंडळ आहे देवीचं येडामाईचं.